आज एक खूप छान विचार आला मनात की खरंच आपण एखादा व्यवसाय करतो तर तो व्यवसाय करत असताना आपण नेमकं काय विकतो? तर मित्रांनो, आपण एखादा प्रोडक्ट नाही विकत. कारण सिंपल गोष्ट, मी किराणा दुकानात गेलो तर किराणा दुकानात तो साखर नाही विकत, किंवा एखाद्या मेडिकल दुकानात गेला तर तो मेडिसिन नाही विकत, एखाद्या डॉक्टरकडे गेला तर तो डॉक्टर त्याचं ट्रीटमेंट नाही विकत. ॲक्च्युअली आपण आपल्या पर्सनॅलिटीला विकतोय. तुम्ही म्हणसाल म्हणजे काय, आम्हाला नीट समजलं नाही. कंडिशन अशी की मेडिकल स्टोअर दहा आहेत, पण मी त्याच मेडिकल स्टोअरकडनं ते का घेतोय? डॉक्टर आहेत दहा, पण मी त्याच डॉक्टरकडनं ट्रीटमेंट का घेतोय? किराणा दुकानं शंभर आहेत, पण मी त्याच किराणा दुकानदाराकडनं साखर का विकत घेतोय? एकमेव गोष्ट ही आहे की मी त्या व्यक्तीची पर्सनॅलिटी घेतोय, कारण तो माझ्याशी कसा वागतो, तो माझ्याशी कसा बोलतो यावर ही गोष्ट अवलंबून आहे. आणि ती गोष्ट खरी महत्त्वाची आहे, हे नीट लक्षात घ्या. Thank you.